ए अरे आवर ना, मला ऑफिसला जायचं आहे. हां, आज तर तू लगेच असं वागायला लागली.
हो, हे बघा, तुम्ही मला काय म्हणले होते लग्नाच्या अगोदर की मी तुला राणीसारखं ठेवीन.
आवर पटकन मला.
मग हे असं राणीसारखं ठेवायचं का? उठायचं सकाळी लवकर, स्वयंपाक करायचा, भांडे घास, हे करते, आपल्याच्याने नाही होणार.
हा, मग काय राणी सकाळी सकाळी मोबाईल बघत बसत असलेली.
<laughs>
जा आता उठ आणि मला निदान मी आंघोळ करतो, मला स्वयंपाक कर, डबा दे मला ऑफिसला. तर उठ आता लवकर, मी आंघोळ करतो, मला आहे ना तोपर्यंत चहा कर मस्तपैकी.
हो ना, मी पण नाही खूप हे झाले. जा बरं पटकन दोन कप चहा करा, तुम्हाला पण एक कप आणि मला पण.
अरे तू बनव, लग्नाच्या आधी काय काय बोललेली मला, मी हे करीन ते करीन, आणि आज तू चहा करून दे ना.
आणि मग तुम्ही तुम्ही पण मला बोललेले आहे ना की आपलं लव्ह मॅरेज झालं का असं करीन तसं करीन, तुला राणीसारखं ठेवीन, हे करीन ते करीन. जा आता, जा बाबा पटकन
बरं जाऊ दे निदान बाबा, चहा चहा सोडून दे मला, डबा तरी दे ऑफिसला.
जा बाबा तुम्ही.
जातो बाबा मी आता.
अहो उठा ना, चहा आणलाय मी, चहा घ्या.
किती वाजले?
आठ वाजलेत.
अरे लवकर उठवायचं ना मला, मला आठ वाजता ऑफिसला जायचं असतं ना, कळलं का तुला?
मला काय माहिती आता. घ्या चहा घ्या, चहा घ्या. बरं बरं
पण माझे थोडे पाय दुखत आहेत जरा, पाय दाबव बरं.
बरं बरं
हा ना, दोन्ही पाय दुखत आहेत.
बरं बरं.
मग ठीक आहे, आंघोळीला पाणी तापलं का?
हो तापलं ना.
ठीक आहे, जातो मी आता, आंघोळ करतो आणि मला आहे ना डबा दे पटकन करून, मला उशीर झाला आहे ऑलरेडी.
बरं बरं, लगेच लगेच.
हां आलो गड्या ऑफिसला आता, पटकन काम आटोपतो आता आणि जेवण करतो. फाईल तयार झाल्यात का ते सर पण बोलतील मला. हम्म. हम्म. सगळं काम तर झालेलं आहे आता, चला आता जेवण करूया. तर काय दिलंय बायकोने बघूया. अरे हॅलो, काय दिलंय मला तू डबा?
हे बघा, डब्याला नाही का रात्रीचा जो शिळा भात होता ना त्यालाच फोडणी दिलेली आहे. हां, तेच खाऊन घ्या.
शिळा भात? ते तुला कळत नाही का, भाजी पोळी द्यायची ना. आणि शिळा भात तो काल रात्रीचा खराब झाला असेल तो करपलेला.
आणि ऐकून घ्या, येताना नाही का मस्तपैकी पिझ्झा आणि पनीरची पनीर चिली आणा आणि नूडल्स वगैरे काहीतरी आणा. नाही मला नाही का अजिबात स्वयंपाक करण्याचा माझा मूड नाही, मी खूप दमलेले, समजलं ना?
काय सारखं सारखं चायनीज सांगतेस? हां, एवढं चायनीज खाऊ खाऊ माझे डोळे तिरपे झालेत पार. हां, किंगकॉंग होऊन जायचो मी. हा
काय काय होतं एखाद्या दिवशी शिळा भात फोडणी दिलेला खाल्ल्याला? काय गपचूप ठेवा फोन.
चालेल, ठेव आता.
आयु, खराब झालाय सगळा तो भात, बाहेरच खावा लागेल मला आता. हां, नाही आता जेवणच करायचं आहे मला. काय दिलं आहे भाजीला? वांग्याची भाजी?
वांग्याची भाजी केली दिलेली बरं का. काय
तुला माहीत आहे ना मला वांग्याची भाजी आवडत नाही, काही दुसरं द्यायचं ना.
नाही आवडत तुम्हाला? अहो मी खूप छान पद्धतीने केलेली आहे, वेगळ्या पद्धतीने केलेली आहे, खूप छान आहे झाली असेल, तुम्हाला खूप आवडतं ना. खाऊन तर बघा तुम्ही एकदा, डब्बा उघडून तर बघा.
हा ना, चालेल ना, आता बघतो.
अहो मला काय माहिती भाजीलाच काही नव्हतं. हो ना, सॉरी बरं का, मला माहीत नव्हतं. हा ना, तुम्ही खाऊन बघा, खूप छान झालेली आहे अहो वांग्याची भाजी. संध्याकाळी तुमच्या आवडीचं काहीतरी करेन. बरं बरं.
हो, ठेवू का?
हा ना, मी ना आखानेच उगाच हा ना काहीतरी दुसरं करायला पाहिजे होते. मला काय माहिती यांना वांग्याची भाजी नाही आवडणार. आता जेवतेत का नाही जेवतेत काय माहिती, का उपाशीच राहतेत, दिवसभर काम करतील, किती थकतील, किती दमतील. मी पण ना.
बघूया आता कशी बनवली. म्हणते तसंही भाजी आता मला तर आवडत नाही. वास तर छान येतोय तिकडे. चला आता जाऊया घरी, तिला सरप्राईज देऊया. काय मग मंडळी, सांगा मग तुम्ही व्हिडिओ बघून अरेंज मॅरेज करता की लव्ह मॅरेज करता? व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.